समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात चालू वर्षी परतीच्या मान्सूनची जोरदार पर्जन्यवृष्टी झाली आहे. या पावसामुळे गावोगावी शासकीय मालमत्ता आणि शेतकऱ्यांच्या शेतातील पिके अशी लाखो रुपयांची हानी झाली आहे. तर अनेक शेतकऱ्यांची उभी पिके धोक्यात येण्याबरोबर रब्बी पेरणी लांबणार असल्याने शेतकरी वर्गाचे अक्षरशः कंबरडे मोडले. यामध्ये अतिरेकी पाऊस आणि येरळा नदीच्या महापुरामुळे येरळवाडी धरणाच्या सांडव्याखालच्या बाजूला असणारा बनपुरी रस्त्यावरील पूल पूर्णपणे वाहून गेलाय. तर वडूज रहिमतपूर रस्त्याला जोडणाऱ्या नायकाचेवाडी गावच्या पोहोच रस्त्यावरील ओढ्यातील साकव पूलही वाहून गेलाय. यामुळे 2-3 गावातील वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली आहे. बनपुरी येथे तहसीलदार बाई माने यांनी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. तर नवीन पुलाची तातडीने उभारणी करण्याची मागणी ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर माजी सरपंच रामभाऊ पाटील, तुकाराम देवकर, शरद देवकर, अशोक घाडगे, सत्यवान पाटोळे, भगवान देवकर, चंद्रकांत देवकर, राजेश देवकर, विजय देवकर, रामचंद्र देवकर, चंद्रकांत पाटोळे, दीपक पाटोळे, अविनाश पाटोळे आदींच्या सह्या आहेत. वडूज येथील संजय नगरमधील प्रगतशील शेतकरी नंदकुमार नामदेव पवार यांच्या शेतातील 1.5 एकर कांदा पीक वाहून गेलाय, तर 3 एकर क्षेत्रातील ऊसाची अतोनात हानी झाली आहे. याशिवाय पेडगाव, वाकेश्वर, सिद्धेश्वर, कुरोली, वरुड, उंबर्डे, सातेवाडी, गणेशवाडी येथील अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी कातरखटाव भागात दौरा करून नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज, बनपुरी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.